पहिले तर माझं लग्न झालं, तिथून माझं लग्न झाले, अं, कुठे झालं आपलं लग्न?
लग्न विसरून गेला का?
हा काय म्हंटली?
लग्न विसरून गेला का?
नाही सांगते, एक लग्न झालं तिथं आला सगळ्यात पहिले वेरूळला, त्यानंतर आला अं, लोणीला, लोणीहून आला नाशिकला, पुन्हा नाशिकहून आला पुण्याला, असे खूप ठिकाणी फिरलो आणि आता चाललोय स्वतःच्या घरामध्ये, त्यामुळे कुठे हलणारच नाही.
आता बघा माझ्या बॅगा तर आवरून कपाटामध्ये मी ठेवल्या आहेत. त्यानंतर आता स्वीटूचं आवरायचं आहे मला आणि त्यानंतर कॉटमध्ये जे सामान आहे ते सुद्धा आवरायचं आहे. आणि कॉटमध्ये पण खूप पसारा आहे, त्या साईडने गाद्या वगैरे ठेवल्या आहेत, त्या साईडने रिकामे पसारा. नंतर म्हणजे असे चार कप्पे तुम्हाला आता पुढं दिसेलच का मी आवरताना कसं आवरणार ते. आणि कपाटामध्ये सगळं ठेवले. आता हे इथलं आवरायचं एवढं, नाशिकला ठेवायचे वेगळे ठेवायचे.
ठीक आहे.
येस.
आणि माझं तपाट छोटा आहे ते मम्मा उंच नाही आपल्याला देता येईल. माझा तपाट तुमचा तपाट नाही देता येत.
हा आमचं कपाट नाही घेता येणार, आमचं कपाट जड आहे ना, त्याच्यामुळे आमचं कपाट नाही घेता येणार.
माझं नाही, माझं नाही, मा- माझा बड्डे होता ना तेव्हा तर आहे ना मग छोटा तपाट मिळलं होतं.
खरं कोणी मिळलं होतं तुला कपाट छोटं?
फॅमिली
फ्रेंडनी का गौरी मावशीने?
फॅमिली.
गौरी मावशीने दिलं होतं, गिफ्ट केलं होतं तुला बड्डेला तुझ्या. नाही तुझ्या फ्रेंडनी नव्हतं केलं, मावशीने केलं होतं.
मावशीने.
पहा माझ्या तर बॅग पूर्ण भरून झाल्या साड्या वगैरे, आणि ही बॅग तर राहिली थोडीशी म्हणजे टाकायची, कारण की खूप साड्या आहेत, दोन बॅग भरल्या, तीन भरल्या, आणि उत्कर्षची आणि उत्कर्षच्या पप्पांची सुद्धा भरून झाली आहे. उत्कर्ष बघा कपाटमध्ये कसा लपतोय, त्यांना मज्जा वाटते, कोणत्या गोष्ट खाली झाला का छान वाटतं. आणि बघा स्वीटू आमची. तर हे माझे कपडे बघा मी देणार, कारण की पिशव्याच एवढा नाहीये, एवढा होता मी तेवढ्यात भरले. अजून एक पिशवी आहे समजा त्याच्यात टाकून देईल साड्यांची पिशवी.
आता बघा माझं आता बऱ्यापैकी गोण्या भरून झाल्यात. बघा ही पण एक गोणी भरली, ही भरली, त्यानंतर ही सुटीची बॅग भरून ठेवली आहे इथं. आणि ही इकडे तर बॅग ही ऑलरेडी भरून ठेवली ती मी, याच्यामध्ये साड्या ठेवल्या त्यात भारी भारी. आणि ही बॅग पॅक आहे, त्यामुळे आता आता राहिलेलं हे जे आहे सामान ते लोणीला आणि म्हणजे छत्रपती संभाजीनगरला पण जायचं आहे आम्हाला, त्यामुळे मी काढून ठेवलं आहे वेगळं, म्हणजे नंतर मग परत गर्दी नाही होणार, कशातून काढा कशात ठेवा. त्यामुळे तिथं जे गावाला न्यायचे कपडे आहेत ते मी काढून ठेवले आणि आता ते सुद्धा एका बॅगमध्ये भरायचे. आणि मग झालं, मग कॉटमधलं सामान काढायचं. त्यानंतर वरती तर काहीच नाही, नॉर्मल लॅपटॉप वगैरे ठेवलेले आहे.
नाशिकचं लय आवडत आहे, नाशिकचं लय आवडत आहे जायला.
काय काय अवघड आहे लय जायला.
नाशिकच्या
ताई आवरलं का, चाललं का?
आम्ही चाललो नाशिकला.
बाय बाय.
आम्ही पण चाललो, बाय बाय.
पोरांमध्ये किती खुशी झाली बघा.
ही आमची बॅग आहे, ही आमची बॅग आहे.
हो मग यस.
आमची
चला ताईचं सुद्धा बऱ्यापैकी आवरून झालंय, हे कपडे ते राहिलेत, त्यानंतर हे कपाट खाली करायचंय.
ही माझी बॅग आहे, माझी बॅग आहे.
ते माझी बॅग आहे.
आता हे एकच कपाट राहिलं ना आणि वरचा पसारा आणि कॉट मधला
हो, एकच कपाट राहिलं आहे.
काय करायचे
पसारा. तर चला मग आता मी सुद्धा राहिलेला कॉट मधला आवरते. मुलांना किती मजा वाटते असा पसारा करत, म्हणजे पसारा काढला का आणि त्यात मध्ये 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 करायला खूप आवडतं त्यांना. बघा कशाला.
आणि त्यांना सांगितलं का आम्हाला नाशिकला जायचं तर त्यांचं चालू आहे टेम्पो कधी येणार आणि आपण टेम्पोत कधी जाणार आहे.
हो, त्यांना टेम्पोत फिरायला वगैरे खूप मजा वाटते. त्यामुळे ताईंचं तर कॉटमधलं सामान आवरून झालंय, आता राहिलंय माझं, तर मी आवरते. बघा गणपती बाप्पा कसा बसला आणि गादी सगळ्यात जड आहे. आता मला यांनाच बोलावं लागणार आहे, कारण की ही गादी काढून मग यामधलं सामान काढायचं आहे. तर चला मी यांना बोलावते. बघा बेडमध्ये आमचा किती सामान आहे. दोन्ही पण बेडमध्ये आमच्या खूप सामान होतं, कारण की दोन संसार म्हटल्यावर सामान हे असणारच. आणि हे जे गोधड्या ते आहे ते आम्ही धुवून स्वच्छ ठेवलेल्या होत्या, म्हणजे आम्ही दोनदा देतो, नवरात्रात पण देतो आणि त्यानंतर संक्रांतीच्या वेळेस पण आम्ही धुवून ठेवतो. लागत नाही ह्या गोधड्या, कारण की आता कोणी घेत पण नाही जास्त आणि शेवटी मुलांना आहे ब्लँकेट आणि इथे आई पप्पा नसतात त्यामुळे एवढी गरज पण पडत नाही. आमच्या दोघींकडे दोन आहे त्यामुळे तेवढ्यातच होऊन जातं. तर चला मग आता मी भरते हे राहिलेलं सामान यात. कॉट आवरता आवरता मला एक नवीन म्हणजे जुन्या आठवणी भेटल्यात मुलांच्या आमच्या. बघा मुलं कसे तयार झाले दोघं. हे सगळे त्यांच्या लहानपणीचे कपडे बघा कसे लहानपणीचे कपडे घालतायत दोघं.
ते घालून ते घालून
तिकडे बघा, काका दाखवा इकडे. त्यांना की मजा येते ना अशा गोष्टी करायच्या म्हटल्यावर. जुन्या गोष्टी खूप आवडतात त्यांना दोघांना पण.
जास्त काही जड पण नाही, हलका आहे, त्यामुळे काही वाटत नाही खोलायला. आणि किती जागेवरून आला ते सगळ्यात पहिले तर माझं लग्न झालं तिथून, माझं लग्न झाले कुठे झालं आपलं लग्न?
लग्न विसरून गेला का?
हा काय म्हंटली?
लग्न विसरून गेला का?
नाही सांगते, एक लग्न झालं तिथं आला सगळ्यात पहिले वेरूळला, त्यानंतर आला लोणीला, लोणीहून आला नाशिकला, पुन्हा नाशिकहून आला पुण्याला, असे खूप ठिकाणी फिरलो आणि आता चाललोय स्वतःच्या घरामध्ये, त्यामुळे कुठे हलणारच नाही.
लोणीचे कसं लावलं ते ते मी त्याला.
बघा किती सारा पसारा आवरलाय आम्ही. त्यानंतर खूप बॅगा झाल्यात, ह्या बॅगा, त्यानंतर याच्यामधल्या काढल्यात मी आता, हे दोन इथं,
Happy Holi, happy Holi friends, happy Holi, happy Holi friends.
त्यानंतर हे पूर्ण रिकामं झालं इथं दोन बॅगा. खूप पसारा आवरलाय बऱ्यापैकी. आणि कॉट पण पूर्ण रिकामा झालाय, फक्त एका साईडचा राहिला, ज्यात भांडे आता ते पण काढायचे. आता हे सगळ्या बॅग उचलायच्या आणि कपाटात ठेवून द्यायच्या सध्या, आणि मग उद्या जेव्हा जाऊ आम्ही तेव्हा काढून मग ठेवायच्या गाडीमध्ये. जागाच नाही, पाय ठेवायला जागा नाही, एवढा पसारा झालाय.
हो
खूप सारा गर्द आहे बघा. हे छान आता ताई अस्तरचे कपडे हे करतायत फेकून द्या.
हा, ते मशीनचे कपडे होते ना ते सगळे काढले.
आणि मी
हा
याच्या घरी नाही तुला ब्लाऊज
लोणीचे कपडे त्या त्या
येस
आणि फ्रीजच्या बाहेर लावायच्या.
त्या गोणीमध्ये कोंबतोय.
हा हो सुडूला इतके ब्लाऊज शिवलेले आम्ही, काय काय आता आम्ही टाकून दिले, इतके ब्लाऊज शिवून ठेवले होते. आता अजून शिवायचे. कपडा उरला का मी शिवून बघतो तिला ब्लाऊज.
हा, शिवायलाच पाहिजे ना गं.
हा, आणि हॉलमध्ये नॉर्मल पसारा, हॉलमध्ये नाही एवढा हॉलचा राहिला आता. हॉलमध्ये फक्त सोफाच होता आणि इथलं तर आवरलंय बऱ्यापैकी, इथं मुलांचा खेळच असतो त्यामुळे विषयच नाही. आणि आता किचनचं थोडं जे राहिलंय ते उद्या करणार आहे, रॅकमधले भांडण रॅक, मग तिथे गेल्यावर स्वच्छ. आज आहे दुसरा दिवस आणि कालचा तर पूर्ण दिवस आमचा कपडे आवरण्यात गेलाय. त्यानंतर हा माझा जो बेड आहे तो सुद्धा खोलपिटिंगचाच आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बघा किती धूळ झाली, कारण की कॉटला हलवताच येत नाही, थोडी सुद्धा जागा नाही कॉटला हलवण्यासाठी, त्यामुळे एवढी धूळ झाली. आणि आता आमची शिफ्टिंग चालू आहे, त्यामुळे तुम्ही असेच नवीन नवीन जे ब्लॉग येतील तुमच्यापर्यंत ते तुम्ही नक्की बघत राहा. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.